मी प्राध्यापक RY Ghutugade, new राष्ट्रीय समाज पार्टीचा प्रवक्ते. आज या महाराष्ट्रामध्ये आज जवळजवळ 50 वर्ष ज्यांनी राजकारणामध्ये घातली त्यांना पंतप्रधान पदाची स्वप्न पडली आणि जवळजवळ त्यांची पंतप्रधान ज्या माणसाला व्हायचं त्या माणसाचे 8च खासदार निवडून आले. म्हणजे ज्यांना पंतप्रधान व्हायचं त्यांना किती खासदार पाहिजेत? कमीत कमी की बाबांनो एक 300 खासदार पाहिजेत, तर काय होतो, माणूस पंतप्रधान होतो. माझी शरदचंद्रजी पवार साहेबांना आदरपूर्वक विनंती आहे, आमच्यासारख्या युवकांना तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये घ्या. तुम्ही आमचा जो न्यू राष्ट्रीय समाज पार्टी आहे, आम्ही तुमच्याबरोबर युती करायला तयार आहे. समजा जे आज शरदचंद्रजी पवार साहेबांच्याकडे जातात उमेदवारी मागायला, यांच्याबरोबर अनेक आमदार जातात, माजी आमदार जातात, राजकारणी जातात, साहेबांच्या बरोबर सकारात्मक चर्चा झाली, साहेबांच्या बरोबर असं झालं तसं झालं, काही सुद्धा सकारात्मक चर्चा नसते. त्यांच्याबरोबर चहा पाणी पितात, तब्येत कशी काय विचारतात आणि माघारी येतात आणि ग्रामीण भागामध्ये येऊन सांगतात की मला उमेदवारी देणार आहे, असं झालं तसं झालं, काय सुद्धा नाही. न्यू राष्ट्रीय समाज पार्टीचा दरवाजा रिकामा आहे. कुणाला उमेदवारी पाहिजे असेल, ज्यांच्यात समाजसेवेची धमक असेल, मोठ्या पुढाऱ्यांना सुद्धा माझं आव्हान आहे, जे फडणवीस, त्याचबरोबर शरदचंद्रजी पवार साहेब, अजितदादा, त्याचबरोबर उद्धव ठाकरे, हे चौघं पण ज्यांना उमेदवारी देत नाहीत त्यांनी न्यू राष्ट्रीय समाज पार्टीमध्ये या आणि उमेदवारी घेऊन जावा, हे माझं आव्हान आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.